राम राम शेतकरी बंधूंनो, मी नवनाथ राठोड, राहणार सीतानाईक तांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, अ, मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितोय, मी माझा माल अ, एक पन्नास क्विंटल मका या ठिकाणी अ, मार्केट कमिटी कन्नडमध्ये आणला होता, ज्याची लिलाव हे एकोणीसशे पंच्याहत्तर रुपयाने झाला होता. हा माझ्याकडे लिलावाचा कागद आहे, हे झूम करून दाखव, कागद दाखव. एकोणीसशे पंच्याहत्तर रुपयानं हा लिलाव माझ्या दक्ष ट्रेडिंग कंपनी अ, जे की अ, पांडेची आहे, त्यांनी घेतला होता एकोणीसशे पंच्याहत्तरनी. हा लिलाव साडेपाच वाजता कन्नड या ठिकाणी झाला होता. सदरील ट्रॅक्टर मी एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये भाव ठरल्यामुळं लिलावातून इथं अ, खाली करण्यासाठी आला होता. परंतु इथल्या जे व्यापारी आहेत, ज्यांनी हे माल घेतलं होतं, त्या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे की इथं येऊन बघितलं तर मला मॉइश्चर जास्त आढळले म्हणे, तर तुम्हाला भाव कमीनं द्यावा लागेल, अठराशे रुपयानं द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे सर्वसाधारण शेतकरी एकशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव कसं सहन करू शकते? तर मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे, शेतकऱ्यांनी आपला जो माल आहे त्यांना वे वेगळा भाव आणि इथं वेगळा भाव असं ह्या मार्केट कमिटीचं सध्या हे धोरण चालू आहे. तर मी या ठिकाणी या मार्केट कमिटीचं आणि ह्या हा जो व्यापारी आहे याचा जाहीर निषेध करत आहेत आणि याचा जोपर्यंत मला एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये भाव भेटत नाही तोपर्यंत मार्केट कमिटी कन्नड या ठिकाणी मी शेतकऱ्यांसह तिथं उपोषण करणार आहेत. कारण हे सरासर शेतकऱ्यांची लूट या ठिकाणी उघड्या डोळ्यांना चालू आहे. मी सर्व शेतकरी कन्नड येथील शेतकऱ्यांना आवाहन करतो, अशा जे फसवणुकी करणारे जे दलाल आहेत, हे असे जे खोटे जे जे व्यापारी लोक आहेत यांनावर सुद्धा यांचं लायसन्स सस्पेंड व्हायला पाहिजे. हे सर्व शेतकऱ्यांना तिथं वेगळा भाव सांगतात आणि इथं वेगळा भाव दाखवतात. हे प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी हे असंच रडगाणं शेतकऱ्यांना लुटालुटीचं काम हे व्यापारी करत असतात. मी कन्नड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सांगू इच्छितो, आपण आपल्या माल हे कन्नड मार्केट कमिटीमध्ये न आणता रीतसर आपल्याला ज्या ठिकाणी चांगला भाव भेटत असेल, आपल्याला जवळ मार्केट कमिटी बोलठाणे चाळीसगाव असेल त्या ठिकाणी आपण घेऊन जावं.
माल ले गोल्डन, इसका माल खाली करो इधर, इसका माल खाली करो.
या ठिकाणी हे योग्य भाव देत नाही. सरळ सरळ हे माझा माल त्यांनी खाली करून आता प परत भरणं चालू आहे.
क्या लगाने को देख इसका
ही सरळ सरळ शेतकऱ्यांची लूट आहे. ही लूट मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समिती कन्नड यांनी वेळी थांबावी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
मार्केट से लेके आया.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, हे आमचं माल या ठिकाणी भरणं चालू आहे, खाली करून परत भरू राहिले. यांना फुकटचा भाव पाहिजे शेतकऱ्यांचा, फुकटमध्ये यांना देऊन टाकावं म्हणजे हे कसं आहे, यांचं घर कुटुंब चालन. शेतकरी एक चार सहा महिने राबतो आणि यांचं असं लुटालुटीचं काम चालू आहे. हे आमचं हे डोळ्यात देखत आमचं हे लु हे लुटू लागले. हे बघा, आता मी माझा माल इथून परत भरून आता जाऊ लागलो. तर सम संबंधित जेवढे काही कन्नडचे लोक असेल यांनी याची दखल घ्यावी अशी मी आपणास कळकळीची विनंती करीत आहे.